आपणा सर्वांचे प्रजेश दादा तेलंगे यांच्या वतीने मनपूर्वक आणि धन्यवाद. या ठिकाणी आजच्या बातम्या संपल्या. कोल्हापूर यांना बाहेर काढून चला. कोल्हापूर, आम्हालाही वाटत होतं तुम्हाला पैठणी द्यावी, पण तुमच्या नशिबात नव्हती. चला.
ए ब्रदर, कवर चाललास? ये मावरा घे, ये ताजा आहे ताजा, बर्फाचा नाही.
जोडी नको, जोडी नको, नाही तर बाहेर काढू. जोडी.
आता हे सर आहेत ना सर, हे चिठ्ठी काढतात आणि सगळ्यांना बाहेर काढतात. आता आपण त्यांनाच सांगू की चिठ्ठी काढा तुम्ही.
कुठे पाप फेडू मी?
इथेच.
लगेच?
लगेच.
तुमच्या इच्छाला मान देऊन एक काढू का दोन?
नाही, एकच काढा, दोन नको.
पहा बरं, मला सांगितलं म्हटलं, पण सगळी शहरं माझ्या आवडीचीच आहेत, मला बघून घेऊ द्या.
मुंबई निघाला तर तुम्ही पण बाद होणार.
अरे बापरे, मी चेंज करतो. चला. का त्या
या ताई बघा किती असं उंच उंच करून बघत होत्या.
तुम्ही रायगडमध्ये उभं राहिलात.
ताईंनाच दाखवा आता.
नाही नाही, त्यांना दाखव. रायगड म्हणजे महाराष्ट्र ज्याने घडविला तो जिल्हा. तुम्ही रायगडमध्ये राहून अशा जर चिटिंग नाही, आम्ही कुठे म्हटलं चिटिंग. बरं, पुन्हा एकदा सोलापूरकरांना दंडवत. चला.
चल.
चला चला, पटकन पुढे. अरे वा.
खाली आहे का काही? मुंबई, पुणे.
तुम्हाला एक गंमत सांगू का गंमत?
बोला ना.
आता आपली गाडी आहे ना, एका स्टेशनावर नाही थांबणार, दोन स्टेशन.
मग बघा, जी
आता दोन स्टेशन निघणार आहेत.
सुपर एक्सप्रेसला आता दोन स्टेशन दिलीत आपण. हे तुमच्यासाठी सरप्राईज आहे. सरप्राईज म्हणजे काय, आम्ही आतापर्यंत एकच गट बाहेर काढत होतो, आता आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे की आम्ही दोन दोन बाहेर काढतोय, आहे का नाही? पटकन रिकामा होईल आपलं ग्राउंड. चला.
या ताई आहेत ना, असे वाकून वाकून बघतात.
थांबा, थांबा.
आपण त्यांनाच देऊ चिठ्ठी काढायला.
नाही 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 नाही. या ठिकाणी मंडळाचे अध्यक्ष संस्थापक प्रजेश दादा यांना विनंती आहे की आपण चिठ्ठी काढा आणि दोन राऊंड, दोन ग्रुप चांगले बाहेर काढा.
आता आपण
लाईव्ह ला आली, लाईव्ह ला.
माईक आलाय. आता आपण जाणार आहोत,
मेंबरांनी बघितला पाहिजे ना आपल्या युट्यूब फॅमिलीनी.
दुसरी पण काढतो अगोदर.
एन्जॉय तेवढाच त्यांना पण ग डीजेचा.
पहिली गोड बातमी, दुसरी त्याच्यापेक्षा गोड जास्त बातमी.
आपण पहिल्यांदा जाणार आहोत तांबडा पांढरा रस्सा खायला.
अरे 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 अरे, काय गाड्या कोल्हापूर असली बाहेर काढलं की.
कोल्हापूर,
चला कोल्हापूरवाले गेले बाहेर बघा, टाटा.
आणि दुसऱ्या वेळेस आंबट द्राक्ष कुठे असतील?
अरे अरे
नाशिक.
चला नाशिककर, गाडी डायरेक्ट दोन स्टेशनवर थांबली, दोन, कोल्हापूर आणि नाशिक दोघे बाहेर.
डीजे.
जोडून नाही, चला पुढे फास्ट या, फास्ट.
मी रोहिणी ताईला विनंती करतोय, त्यांनी इकडे यायचंय.
एक मिनिट हा. या ठिकाणी पहा मंडळी, सूर्य कधी आपला परिचय देत नसतो, सूर्य कधी आपला परिचय देत नाही, प्रकाश हा त्याचा परिचय देतो. सूर्य कधी प्रकाश देत नाही, सॉरी, सूर्य कधी आपला परिचय देत नाही, त्याचा प्रकाश हा सूर्याचा परिचय देत असतो.
लाडूबाई आता दिसतंय का ब्लर?
तसाच व्यक्ती कधी स्वतःचा परिचय देत नाही, त्याचं कर्म त्याचा परिचय देत असतं, त्याचं कर्तृत्व त्याचा परिचय देत असतं. या ठिकाणी
ओके.
नव्यानेच समाजकार्यात उतरलेल्या अशा आमच्या रोहिणीताई मी आपणाला विनंती करतो. आणि या ठिकाणी रोहिणीताई ऐका, थांबा, नाराज झाले तरी हरकत नाही, खेळ आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा सरप्राईज आहे. 3 चिठ्ठ्या काढणार आहोत आपण, 3 चिठ्ठ्या, 3 चिठ्ठ्या. मी रोहिणीताईंना विनंती करतो की आपण 3 चिठ्ठ्या काढायच्या आहेत. नुकत्याच रोहिणीताई यांनी आपल्या समाज कार्यामध्ये पदार्पण केलेलं आहे आणि महिलांच्या ज्या काही समस्या असतील, परिसरातील काही समस्या असतील, याचं एक बळकट उगमस्थान या ठिकाणी रोहिणीताई यांच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू होत आहे. समस्या सोडवण्यासाठी एक सन्माननीय व्यासपीठ असं. पहिल्या चिठ्ठीचं नाव सांगा रोहिणीताई. अरे कुठे गेली सांगली?
सांगली.
बाई चांगली पण सांगलीमुळे बाहेर गेली.
शार्पी
चला
नंतर तांबडा पांढरा रस्सा प्यायला जाऊया.
पुन्हा अंबाबाईच्या नावानं. चला चला, डीजे डीजे डीजे, एक मिनिट दादा, घाई नको करू. अरे लय महत्वाचं काम चाललंय.
अरे बाबा, इकडं द्राक्ष खूप आंबटच लागतायत. नाशिक.
नाशिक.
ग्राउंड मध्येच कव्हर कर, फक्त वर नको जाऊ.
चला चला, बापरे, काटे की टक्कर. 3 स्पर्धक, 4 चिठ्ठ्या. पुढच्या 4 काढायच्या कसं काय? स्पर्धक 3, चिठ्ठ्या 4.
चिट्ट्या चार.
बहुत ना इंसाफी है. चलो डीजे बजाओ. पहा मस्त.
सातारा, मुंबई, नाशिक.
पैठणीसाठी डान्स होऊ द्या, पैठणीसाठी डान्स.
डीजे दादा, वा वा वा, मस्त गाणं वाजवलं रे. मला पण नाचावं असं वाटलं होतं, पण ही मंडळी नाचत नाहीत ना रे. हे फक्त पैठणी घ्यायला आलेत, नाचायला नाही आले. चला पहा बरं कुठली चिठ्ठी निघते. पण किती स्पर्धक राहिलेत? आवाज येऊ द्या, किती राहिलेत? 3 आहेत की नाही? प्रजेश दादा यांनी सांगितलं की तिन्हीला पुढच्या राऊंड मध्ये पाठवायचं आहे आपल्याला. तिघांना या खेळामध्ये तुम्ही विनर, पुढच्या राऊंडला तुम्हाला घेऊन जातोय आपण. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे तिघींसाठी.
तिघींनी आपली नावं द्यायची, सिद्धार्थकडे नावं द्यायची.
चला नावं सांगा ताई.
आणि जे खेळले नसतील त्यांनी या साईडला या, जे खेळले असतील, हरलेले असतील त्यांना या साईडला उभे करा.
चला आपण पहिला जो गेम खेळलो त्यामध्ये जे भगिनी खेळले असतील त्यांनी कृपया या बाजूला या, कृपया कृपया म्हणतोय.
Bye bye. मी जाते खेळायला लाडूबाई आता.
आणि नव्याने एक टीम या ठिकाणी आली पाहिजे, सर्वांना खेळण्यासाठी संधी मिळाली पाहिजे.
बाय कर ग, बाय कर.
गणपती बाप्पा आपला आहे की नाही? मग आपण सगळ्यांनी खेळायचंय. चला चला ग्राउंड मध्ये उभं राहायचंय.
ओय चलती ना.
ज्यांनी आणि हे पहा, आमच्याकडे सीसीटीव्ही आहेत, आमच्याकडे सीसीटीव्ही आहे.
सोना इथं बस.
डबल कोणी खेळलं का लगेच बाहेर काढणार. आमचे सीसीटीव्ही स्ट्रॉंग आहेत खूप. आणि जरा खुर्च्या मागे घ्या, थोडीशी खुर्ची, थोडीशी खुर्ची.
साडी आओ घ्यायला जायचं. करू बंद, करू बंद.
तुम्ही नाराज आहेत का? नाही ना, खुर्ची घ्या ना मागे.
मी खेळते आता, करू बंद.
नाही खरंच आहे, खुर्ची मागे घ्यायची.
चला, हा शेवटचा राऊंड असणार आहे, यानंतर राऊंड होणार नाहीये.
चालेल, काही हरकत नाही. राऊंड मध्ये उभं राहायचंय.
ज्या महिला बाकी आहेत खेळायचं त्यांनी या, चला लवकरात लवकर.
आमले काका इकडे या.
येस सर.
इंस्टाग्राम ने यूट्यूब.
पहा,
हाँ तू देख रहे इधर.
ज्यांना खेळायचंय त्यांना या साईडला उभं करा आणि जे हरलेले असतील त्यांना त्या साईडला उभं करा.
पहचान में आ जा रहा साड़ी पहन. पर्स कुठे ठेवली तू माझी? माझी छोटी आहे.
बोला. नंतर नंतर खेळ चालू झाल्यानंतर, खेळ चालू झाल्यानंतर.
गणपती बाप्पा मोरया, सिद्धेश दादा.
चला बाहेर व्हा, लहान मुलांनी बाहेर व्हा. खेळ तुम्ही पहिल्या राऊंड मध्ये खेळला होता नक्की? चेक करू सीसीटीव्ही. बर,
एक मिनिट मला जाऊ
हा हा, होम मिनिस्टर आहे.
या ठिकाणी आणखीन 2 खेळ होणार आहेत. भरपूर बक्षिसे आहेत आपल्याकडे. कुणीही जाऊ नका, जाण्याची कोणीही घाई करू नका. लवकरात लवकर आपण पुढचा खेळ सुद्धा खेळणार आहोत. कृपया सर्व महिला भगिनींना विनंती आहे की कुणीही मैदान सोडून जाऊ नका. चला, हा शेवटचा राऊंड आहे.
सर. हो सर, तर रायगडावर बघा किती गर्दी झाली आहे. काय महाराज येणार आहेत का आज?
चला, असंच वाटतंय, बक्षीस देऊया आपण त्यांना. चला डीजे.
माझा मुलगा आहे तुमच्या बाजूला बसलेला.
पालखीला नाचून गुलाल उधळून चैताचे मैदान ग, चैताचे महिन्यान.
लाईन पाहिजे आपली, लाईन बघायची. लाईनवर तुम्ही येत आहे मॅडम, तुम्ही लाईनवर आहात. चला आतमध्ये असं, नाही तर मग तुम्ही पहिला आउट. चला या ठिकाणी आपण सुरुवातच दोन चिठ्ठ्यांनी करणार आहोत. चला
फार वाईट बातमी आहे सर.
मुंबई जाने नहीं चाहिए, मुंबई को
अहो
बोला.
थोड़ा ताकत लगाओ जरा.
ते पुण्यामध्ये जरा गडबड झाली, पुण्यातले सगळे बाद झाले हो,
अरे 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 अरे, पुण्यावाल्यांना तर सुरुवात पण नाही करून दिली. घ्या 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 घ्या, तुम्ही बदला घ्यायचा.
पण तुम्ही बदला घ्यायचा आहे.
ज्यांनी तुम्हाला बाहेर काढले त्यांना बाहेर काढा.
बदला घ्यायचा म्हणजे घ्यायचा.
चला घ्या घ्या, पाहू बरं.
कोणी काढला? कोल्हापूरवाल्यांनी.
चला बरं.
जराट सर, अजून कोण महिला बाकी आहेत का विचारा.
अरे अरे अरे, ठीक आहे.
कोण रे बाबा?
या ठिकाणी ज्या कोणी महिला भगिनी किंवा आणखी कोणाला खेळण्याची इच्छा असेल परंतु पहिला राऊंड खेळला त्यांनी नाही, पण आणखी कोणाला खेळण्याची इच्छा असेल त्यांनी कृपया आपल्याला जॉईन व्हा. आउट झाल्या होत्या ना तुम्ही पहिली? अच्छा,
यानंतर आपण लगेचच संगीत खुर्ची खेळणार आहोत. यानंतर आपण लगेचच संगीत खुर्ची खेळणार आहोत, तरी कोणी जाऊ नये.
या ठिकाणी
आणि दुसरी चिठ्ठी आलेली आहे ती मुंबईचा वडापाव.
मुंबई आणि पुणा. चला मुंबई पुणे बाहेर, मुंबई पुणे बाहेर. चला मुंबई पुणे बाहेर, मुंबई पुणे बाहेर. पाहिले आम्ही तुम्हाला. मुंबई पुणे बाहेर, खेळ सगळ्यांसाठी. चला डीजे दादा,
चला, पुण्यात जे होते मुंबईसाठी पुण्यात.
चला पहा या मावशींना द्या बरं समोर.
हाँ चल चल रे बा,
पहिले पहिले आपल्या नाशिकला जाऊया, तिकडची द्राक्ष खूप आंबट येतो.
नाशिकवाले नाशिक. चला आंबट द्राक्ष खाऊन काळारामाचं दर्शन घेऊया.
कुछ नहीं हाथ मिलने वाला अपने को.
चला चला त्यांनाच वाचायला सांगा ना. घ्या.
लबड्या.
मुंबई.
चला, शेजाऱ्याचा सूड घेतला.
गेली मी गेली.
थांबा थांबा, मुंबईकर जाऊ नका, आपण मुंबईकर. घ्या. चला नाशिककर.
वेळ उभी दिला नाही. मुंबई.
अरे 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 अरे.
मुंबई आणि सांगलीमध्ये जे स्पर्धक होत आहेत त्यांनी खुर्चीत बसायचं.
चला बसून घ्या. यानंतर पुढील खेळाची तयारी चालू आहे आपली, आपल्याला बसायचंय.
बस ना.
डीजे दादा सुरू करा.
खुर्चीत बसून घ्या, कारण संगीत खुर्ची करायची आपल्याला आता. सगळ्यांनी हात वर करून नाचायचंय.
नाचायचंय नाचायचंय.
सुशील,
अहो ताई माई, मी एवढं ओरडून ओरडून सांगतो सगळ्यांनी हात वरती
सुशील भाई,
सिद्धेश दादा गेली मी मुंबईकर.
करायचं, पण कोणच ऐकत नाही.
चला
सुशील,
दीपक दादा गणपती बाप्पा.
का असं का?
या ठिकाणी घ्या.
हॅलो हॅलो, सुशील,
चला हा दुसरी पण दाखव.
सुशील, सुशील जी यहाँ आइए, यहाँ आइए आप,
तुझ्याकडे.
वहां पे आप अच्छे नहीं दिख रहे हैं.
दीपक दादा प्रगती ताईला घेऊन या जा दाखवायला.
का बरं नाशिकच्या मुळावर उठलात तर सांगा बरं, काय तुम्ही त्यांचं घोडं मारलं होतं, तुमचं ग्रुप आउट करताय.
अरे देवा,
चला बरं निघा आता. चला जाऊ नका, या पटकन, गेल्या लगेच. लोक स्वतः म्हणायला लागले आम्ही जातो. काय कॉन्फिडन्स आहे बा. अरे
फोटो निकाल रही क्या?
इकडे कमी आहेत ना, इकडे कमी आहेत म्हणून आपण तुम्हाला सोडचिठ्ठी देऊया. चला सातारा बाप, साताराकरांसाठी टाळ्या वाजवा.
चालू कर, चालू कर, बाद में वो डिलीट कर लेना बाकी का.
बापरे, नाव घ्यायला सुद्धा भीती वाटते बा.
हा मुंबई गेली बाहेर, पुणे, मुंबई, नाशिक.
नशीब होम मिनिस्टर नाही खेळायला इथे, आहे की नाही? पुन्हा तिथे चालू आहे नाही का?
चल
माफ करा, इथे मुंबई माझी मुंबई आहे. अरे मग जातो रायगडावर. चला,
येत आहे प्रगती ताई. ओके ओके,
कारण रायगड चढणं एवढं सोपं नाहीये. डीजे दादा वाजव.
गेली मुंबई.
डीजे वाजतोय, हात वर करून नाचायचंय, नाहीतर खेळायला बंद. आम्ही नाचत, तुम्ही पण नाचा. वा वा वा. आमच्या सूचनांचं पालन होत नाही. आम्ही 2 तास तुम्हाला फिरवू बरं, नुसतं लक्षात ठेवा.
अहो सर, या सर्व महिला गरब्याला मस्त खेळतात.
हा, आज पण खेळतील.
आणि आज काय झालंय?
थांबा ना, एक दोन चिठ्ठ्या निघू द्या, सगळ्यांना नाचू आपण बरोबर.
पैठणी भेटणार आहे.
हा, चला
कसं मोरासारखं नाचलं पाहिजे.
चला. अरे अरे अरे, ये तो सरासर चिटिंग आहे.
यानंतर आपण संगीत खुर्चीचे आयोजन केलेलं आहे. तरी सर्व महिलांना माझी विनंती आहे की आपल्याला संगीत खुर्ची खेळायची आहे आणि तळ्यात मळ्यात.
अरे आमची नजर तुमच्यावरच होती. मस्तपैकी आम्ही तुम्हाला स्प्लिट केलं आणि शेवटी परत एकदा तुम्ही पायावर धोंडा पाडला की नाही? हा, काय सांगितलं आधी तिथे? मी सांगितलं होतं ना एकत्र नका राहू म्हणून. काय झालं? या इकडे पुन्हा. आम्ही सहजासहजी सोडू का तुम्हाला? नाही, तुम्ही नाहीये. तुम्हाला जायचंय नाही? ठळक बात म्हणून म्हटलं तुम्हाला जायचंय का? तुम्हाला म्हटलं पण बाजूच्या.